जो मायबापाचा होऊ शकत नाही तो भडवा कोणाचाच होऊ शकत नाही. ऐकली का तुम्ही म्हण? तुम्ही तुमच्या लहानपणापासून ऐकली असेल. जो मायबापाचा होऊ शकत नाही तो कोणाचाच होऊ शकत नाही. 9 महिने काय वेदना असत्यात एखाद्या गायनिकला विचारा. काय राजे हो, गाय अशुद्धा भय व्याप्तीनाम दुग्धा तिजा येते वाचले सकंठेश हृदया दुग्धा भयास्थित. हृदयाची व्याप्ती करून मग रक्त जाळून दूध तयार करून आपल्या बालकाला पाजते ती माय असते. आणि तिच्या विरोधात जर तू गप्पा करीत असशील, तुला मानित नसशील तर तुला महाराज काय, अरे महाराज जाळशील तू आराम करा. अवडंबरीचं नृत्य करणाऱ्या बाईची पोरगी, ज्यांच्या पॅन्टीवाल्याला अवडंबरी नाही कळणार, स्टेजवर ठेका धरणाऱ्या बाईची पोरगी, हे कळत ना? हे कळत. किती किंमत देताल तुम्ही? उत्तर द्यायचं नाही, फक्त ऐकत राहायचं तुम्ही. संक्रांतीच्या दिवशी ज्या बाईच्या गळ्यात जास्त दागिने तिला हळद कुंकू देत असते का आचरणात जीवन जगणाऱ्या बाईला? जी जीवन आचरणात जीवन जगते तिला हळदी कुंकू देत असते. मालकाचा पुरावा सीताराम बाबा, अतिलावण्य रिकामी जागा, अरे ती सवाशीन म्हणू नये, कुंटल भर सोनं घातलंय पण चुकीचं कर्म आहे, तिला सवाशीन म्हणता येत नाही. मग मंगळसूत्र तिच्या गळ्यात लोखंडाचं असलं तरी चालेल, पण डोकं भरून पदर घेते, तिला हळदी कुंकू द्यायला पाहिजे. संप्रदायात किंमत आहे आपल्या. आपल्या संप्रदायात आचरणाला फार मोठी किंमत आहे, देखाव्याला नाही. हा, सासऱ्याच्या पुढून जाताना सुनान पदर पडू द्यायचा नाही, नाही राहिला तर खिळा ठोकायचा. बारीकशे भेटतेत ना चपलाला ठोकायला. नाही तुम्ही नाहीत बोलणार आणि बोल जात जाऊ नका तुम्ही इतकं. मी भरलेला माणूस आहे, त्याच्याकरता आम्हाला जमते भरक्याला काय बोल. एखादा म्हणेल तुला कसं काय कळतंय, तर सुमळ्या मी लग्न केलं ना, मला कळतंय ना, मी संसारातल्या लोकांसंग घासतोय ना, त्याच्यामुळे मला माहिती आहे. सासऱ्याच्या पुढून जाताना सुनान पदर पडू द्यायचा नाही, ही तिची आचारसंहिता. आणि सून स्वयंपाक करताना सासऱ्यान चुलील पाय लावून शेकायचं नाही. आणि सासरा जर सून स्वयंपाक करीत असताना चुलीला पाय लावून शेकत असल तर शहाण्या सुनानं धिलपी इकून ठोकायची आणि इकून काढायची, हातोड्यान ठोकायची, हातोड्यान. आचारसंहिता आपल्या संप्रदायात नियम आहे, नियम आहे. आपल्या संप्रदायात बाबा अभंग किती पाठ आहेत त्याच्यापेक्षा आपली बायको सोडून जगात जी स्त्री दिसल तिला माय आणि बहीण म्हणत असेल तर भारतातला एक नंबरचा महाराज आहे. असे तर लय लोळायले तिकडे तिकडे वळचणीला. अवडंबरीचं नृत्य करणाऱ्या बाईची पोरगी पण सुंदर होती. किती सुंदर, किती सुंदर.
पुराणामध्ये 222 स्त्रिया सुंदर सीताराम बाबा, इतिहासात 6 स्त्रिया सुंदर, त्याच्यापैकी 4 हिंदूकड, 2 मुसलमानाकडं. सौंदर्य कोणाच्या बापाची जहागिरी नाही. परवाला आम्ही बार्शीला श्रद्धा हॉस्पिटलच्या ओपनिंगला होतो, म्हणजे वर्धापन दिनाला, 75 वर्धापन दिन, फार मोठं हॉस्पिटल, 1.75 एकरमध्ये आहे. त्या गायनिक होत्या मॅडम. त्या श्रद्धा मॅडमला विचारलं, का हो लेकरं सुंदर होण्याचं औषध आहे का तुमच्याकडे? नाही म्हणले, नाही. जगात असा एकही डॉक्टर नाही की त्यांनी एखाद्या माऊलीला औषध दिल्याच्या नंतर लेकरं सुंदर होते. आणि असं जर झालं असतं तर डॉक्टराला काहून हेकणे पोरं झाले? ते त्याच्या हातात असतं का? नाही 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 नाही, काय नाही, तुमच्या आमच्या हातात नाही. सौंदर्य कोणाच्या बापाची जहागिरी नाही. एवढी सुंदर, एवढी सुंदर, एवढी सुंदर, तिच्या रूपाला आग लागली, इतकी सुंदर. आणि मग पाप्यांची दृष्टी तिच्याकडे बघत असताना पाहता श्रीमुख गोविंदाच्या रूपात ताकद किती मालकाच्या याच्यावर सांगतोय. आणि एके दिवशी ती व्याकुळ झाली, तिच्या लक्षात आलं आईचं जीवन मातीत गेलं, आपली अवस्था अशीच होईल, याच्याकरता तिने जंगलात प्रवेश केला आणि ती जंगलात राहिली. जंगलात राहणाऱ्या 6 स्त्रिया, त्याच्यापैकी एक शबरी आणि एक ही एक, हिचं नाव आहे कान्होपात्रा. जंगलात राहिली. एके दिवशी रस्त्याने त्या जंगलाच्या पायथ्यानं माऊली महावैष्णव ज्ञानोबाराय, निवृत्तीदादा, सोपानदेव आणि मुक्ताई साहेब चालल्या होत्या. उंच डोंगराच्या कड्याहून तिनं पाहिलं आणि चालत नाही आली, लोटांगण घातलं तिनं. तिने विचार केला, सूर्यनारायणाच्या बिंबाकडे पाहिलं तर सूर्याचं तेज आणि ज्ञानोबरायचं तेज सूर्याच्या तेजापेक्षा कोटीपटीनं श्रेष्ठ होतं. सूर्यनारायणाच्या तेजानं अंगाला घाम येत होता आणि ज्ञानोबरायच्या तेजानं अंतःकरणाला पाझर फुटत होता. इतकं ज्ञानोबरायचं तेज होतं. आणि तिथून लोटांगण घातलं, ज्ञानोबरायच्या पायावर आली. विचारलं, माय काय कारण आहे? काय नाही, कल्याण होईल असा मार्ग सांगा. एकच काम कर, जाय पंढरपुरातल्या मालकाला बघ. धन्य कान्होपात्रा आजी झाली भाग्याची भेटी ज्ञान देवाची म्हणून या. माऊली महावैष्णव ज्ञानोबारायांची भेट झाली आणि पंढरपूरला गेली. इतकं देवाला पाहिलं माझ्या माईंनो, इतकं पाहिलं, इतकं पाहिलं, इतकं पाहिलं, इतकं पाहिलं की त्याला पाहून पाहून डोळे झाकले आणि त्याच्या पायावर कायमचं देह सोडून दिला. इतकं पाहिलं, इतकं पाहिलं. पुजाऱ्यानं बाहेर ओढून काढली. त्यावेळेला शरीर सुटलं होतं. सगळ्या पुजाऱ्याने विचार केला, हिचा बायोडाटा बघा, कोणाची पोरगी आहे. बायोडाटा पाहिला तर अवडंबरीचं नृत्य करणाऱ्या बाईची मुलगी होती. काय करायचं, काय करायचं, काय करायचं. एक तात्विक पुजारी होता. त्याच्या स्वप्नात विटेवरच्या मालकाने दृष्टांत दिला, अरे मला पाहत पाहत गेली, अंतकालेच मामेव स्मरणमुक्त. शेवटच्या श्वासापर्यंत मग भजन केलंय आणि शेवटच्या श्वासापर्यंत माझ्या रूपाला तिने अंतकरणात ठेवलंय. ही एवढी पवित्र झाली. माझी 16,108 पत्नीपैकी लक्ष्मी नावाची पत्नी ती डाव्या हाताला आहे. वामांगी रखुमाई दिशे दिव्य शोभा. पण ही वारांगणेची कन्या, हिला उजव्या हाताला जागा द्या. रोहिणीकर नाना तिला उजव्या हाताला जागा दिली, उजव्या हाताला. सीताराम बाबा परिणाम सुख किती सांगू. अहो लग्नात एखाद्या बाईचे पाय नाही धुतले तर ती कोकण्या मशिवानी फुगवती. हो, आमच्या इथल्या बाईनं अख्खा आपटू आपटू घेतलं. हो, कोणाला जीव दिल नाही. नुकती नुकताड का मला माहित नाही का? चपात्या हे काताडे का माहित नाही का? चपात्याला काताडे म्हणली ती, नुकतीला नुकताड म्हणली, हो वर्णाला वर्णाड म्हणली. मग मी आणलं बाई कोणीच नाही पाया पडू दे, म्यात लोटांगण घातलं, जमलं बाळू आता. मी पडलो पाया, म्हणलं जाऊ दे माया नको येड्यावानी करू, कशाला ताण घेती. हो, आणि कहा नवऱ्याला नीट बोलत नव्हती, पण पडलो मी पाया, कारण बाकीच्या याला खाऊ देणे गेली ना. हा ओरिजिनल लावून घ्या, मिरच्याच्यात मिरच्या होत्या तिच्या अंगाला लागलेल्या, इतकी दाढ होती ती. हो, पिराल कापाव इतकी आगाव होती. हो, मसुबा गिसुबाल नाही, पिराल कापाव इतकी आगाव होती. तुम्हाला काय राग येऊ देऊ नका, मी आमच्या इथली सांगायलो. आणि अजून बी लक्षात घ्या, तुम्हाला राग येऊ नये म्हणून आमची इथली म्हणायलो, इतकी येडगळबाई आमच्या इथं नाही. हो, पण उगा आता इथली इथं कुठं अंगावर इस्तू घेऊ म्हणून सध्या अंगावर घ्यालो, आणि इथून गेल्यावर मग तुम्हाला इठाला विठाला. बाबा मी 175 ग्रंथ वाचलेत गळ्यात शपथ. नवऱ्याला शिव्या देणाऱ्या पटपट ओळखीतो 10-15 जणी. पण काय होतं माहितीये का, ह्या गावातली ज्वारी खावा लागते त्याच्यामुळे जपतो, नाही तर फटफट नावं घेतल्याबरोबर त्यानं उठाव 2-3 ला तर अटॅक यावा. हो, अच्छा लगेच चेहरा पाहिल्यावर कळत सासूला कोणती नीट बोलत नाही, नवऱ्याला कोणती खालीवरी बोलती. हे अशा लगे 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 त्या मागच्या पण 7-8 जणी कळाल्या. हा, झोपीत अंगावर पडतील तुमच्या, झोपीत कीर्तन ऐकतात, नवऱ्याला नीट बोलत नाही. हा, तुमचे पोरं तुमच्या झोपीत अंगुठे घेणार. म्हणली बाई मै जमीन गेली, नागपूरला अंगठा तपासला तुवाच होता. बाब्याला म्हणली कशी गेली, ते म्हणला झोपीतच घेतला. घरातल्या ज्येष्ठ लोकांचा अनादर करणाऱ्यांच्या पोटी हरामखोर अवलादी जन्माला येत असतात. विठाला विठाला.
हे ते बाकीचा करदा नाही कामाचा. आपल्याला एक मन माहिती आहे का सीताराम बाबा, जो मायबापाचा होऊ शकत नाही तो भडवा कोणाचाच होऊ शकत नाही. ऐकली का तुम्ही मन? तुम्ही तुमच्या लहानपणापासून ऐकली असेल, जो मायबापाचा होऊ शकत नाही तो कोणाचाच होऊ शकत नाही. 9 महिने काय वेदना असत्यात एखाद्या गायनिकला विचारा. काय राजे हो, गाय अशुद्धा भय व्याप्तीनाम दुग्धा तिजा येते वाचले सकंठेश हृदया दुग्धा भयास्थित. हृदयाची व्याप्ती करून मग रक्त जाळून दूध तयार करून आपल्या बालकाला पाजते ती माय असते. आणि तिच्या विरोधात जर तू गप्पा करीत असशील, तुला मानित नसशील तर तुला महाराज काय, अरे महाराज जाळशील तू आराम करा. कान्होपात्रा उजव्या हाताला दफन केलं, उजव्या हाताला. मानेन तृप्ती सीताराम बाबा, न तू भोजनेन, स्नानेन शुद्धी न तू चंदनेन, ज्ञानेन मोक्ष न तू मुंडनेन. सुभाषिते ज्ञानानं मोक्ष भेटल, हे टिळे टोपी केलेलं नाही. स्नानेन शुद्धी, आतराचे बोळ कानात घातलेलं नाही, स्नानच करावं लागेल. आणि मानेन तृप्ती न तू भोजनेन. हो, तुमच्या माझ्यासारखा एखादा व्यक्ती आपण जर वारीला चाललो, खांद्यावर पताका आहे आपल्या, आपल्याला भूक लागली, मधुकरी आदरानं जर भाकरी शिळी पाती वाढली तरी आपण ती प्रसाद म्हणून खाऊ, आणि फेकून देत असेल तर झाडाचा पाला खाऊ. मानेन तृप्ती न तू भोजनेन. मानात इतका किंमत आहे, एवढं मोठं सुख आहे. किती मोठा मान. लक्ष्मी डाव्या हाताला, पैशाची मालकीन. कोणाला श्रीमंतन कोणाला भिकारी करायचं, जिच्या हातात आहे तिला लक्ष्मी म्हणतात. ही डाव्या हाताला. आणि अवडंबरीचं नृत्य करणाऱ्या बापाचं नाव सांगता येत नाही अशा मुलीला उजव्या हाताला गोविंद जागा. परिणाम सांगू पुढचा, भारतातला नव्हे पृथ्वीवरचा कोण्याही देशातला जरी भक्त सीताराम बाबा गेला तर पहिलं दर्शन तिचं आहे, पहिलं दर्शन तिचं, मग मालकाचं, मग मालकिनीचं. केवढा जरी याच्या पलीकडे सांगू का, शेवटचे संत निळोबाराय, निळोबारायच्या नंतर वारकरी संप्रदायात कोणाचा अभंग स्वीकारला नाही. ते निळोबाराय सुद्धा अगोदर कानोपात्रेचं दर्शन, आधी कानोपात्रेचं, मग विटेवरच्या मालकाचं आणि मग मालकिनीचं. एवढं सुख असेल का बाबा कोणाला? आणि एवढं जर कानोपात्रेला सुख प्राप्त झालं असेल तर पाहता श्रीमुख.